दिव्यांगांच्या नावानं नोकरी मिळवणाऱ्यांना पंधरा ऑगस्ट नंतर प्रहार कार्यकर्ते चपके देतील असा इशारा बच्चू कडू यांनी दिलेला आहे. आता प्रहार स्टाईल दणके देणार असल्याचं देखील बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे. दिव्यांगांच्या नावानं नोकरी मिळवणाऱ्यांना पंधरा ऑगस्ट नंतर प्रहारचे कार्यकर्ते प्रहारचे कार्यकर्ते चपके देतील असा इशाराच बच्चू कडू यांनी दिलेला आहे. त्यामुळे आता प्रहार स्टाईल दणके देणार असल्याचं देखील बच्चू कडू यांनी म्हटलेलं आहे.
बोगस दिव्यांगांचे प्रमाणपत्र मिळून नोकऱ्या लाटल्याचा प्रकार जो आहे तो समोर येतोय.
नाही, यांना तर सोडलंच नाही पाहिजे आणि फौजदारी गुन्हे गिन्हे दाखल करून आम्ही काही दिवस प्रशासनाची वाट पाहतो. नऊ ऑगस्टचा मोर्चा झाला का पंधरा ऑगस्ट नंतर आमच्या कार्यकर्त्याकडून त्यांना चपके देणं सुरू होऊन जाईल, त्यांना धारेवर धरू.
आता
जे दिव्यांगाच्या ताटातलं घास उचलणारी औलाद असेल ते औलाद बाहेर काढू आणि दिव्यांगच त्यांना बाहेर काढणार, त्यांना प्रहार स्टाईल दणके पण देणार.
आता जर पाहिलं तर अनेकांनी जे आहे ते नोकऱ्या मिळवलेल्या आहे, अशांची चौकशी करण्याची तुम्ही काही आदेश वगैरे देणार?
चौकशी फक्तच नाही तर माझं असं मत आहे का ज्यांनी ते चुकीचं प्रमाणपत्र दिलं ते सगळे जे काही सहभागी आहे त्या सगळ्यांवर कारवाई करण्याचे आम्ही आदेश दिले.
M P S C U P S सीमध्ये हा प्रकार घडतोय, आता जिल्हा परिषदेच्या परीक्षांमध्येही असा प्रकार घडताना दिसतोय. आता अशामध्ये कठोर कारवाई व्हावी याच्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार?
कसं आहे, लोकांचा न्याय न्यायालयावर यू पी एस सी सारख्या संस्था, एम पी एस सी सारख्या संस्थेवर खूप विश्वास होता, तर तो विश्वास उडत चाललेला आहे. न्यायालयात तर आता लोक जाव की नाही जावं अशी भीती वाटतं. इतका अतिशय वाईट अवस्थेमध्ये न्यायव्यवस्था आलेली आहे, म्हणजे ती हातचं बावलं बनू नये एवढंच आता राहिलेलं शिल्लक आहे.
नक्कीच आता जर पाहिलं तर न्यायव्यवस्था आजचं बावलं बनू नये अशी अवस्था असल्याची प्रतिक्रिया बच्चू कडू यांनी दिली आहे.
अरे आम्ही फायनान्स कंपनीच्या बाबतीत देतो ना, कुठं आहे?
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर ताडे, समी अनिरुद्ध दावाडे, झी मीडिया, अमरावती.